नगर शहरात हरवलेले आणि चोरी गेलेले अकरा लाख पस्तीस हजारांचे चाळीस मोबाईल तोफखाना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत. नगर शहरातील चोरीस गेलेले मोबाईल शोधून काढण्याची मोहीम तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक मधुकर साळवे व त्यांच्या पथकाने हाती घेतली होती. त्यानुसार त्यांनी आधुनिक तांत्रिक विश्लेषण पद्धतीचा आधार घेत चोरीस गेलेले चाळीस मोबाईल शोधून काढले आहेत. हे मोबाईल अकरा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे आहेत. पोलीस निरीक्षक साळवे यांनी मोबाईलच्या मूळ मालकांना त्यांचे मोबाईल परत केले आहेत. त्यामुळे नागरिकांनी साळवे यांना समक्ष भेटून त्यांच्या कामाचे कौतुक करत तोफखाना पोलिसांचे विशेष आभार मानले आहेत. पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Sachin Ranshevare, police head constable Dattatray Jape, Dinesh More, Bhanudas Khedkar, police constable Sumit Gawali, दक्षिण मोबाईल सेल नगरचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी ही कामगिरी केली आहे. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी अथवा बाजार करताना आपले मोबाईल शर्टच्या वरच्या खिशात ठेवू नये. रस्त्यावर सापडलेला मोबाईल अथवा चोरीचा मोबाईल विकत घेऊ नये. मोबाईल हरवल्यास अथवा चोरी गेल्यास तात्काळ तोफखाना पोलीस ठाणे येथे संपर्क करावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी नागरिकांना केलं आहे.